सोलापूर शहरवासियांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शहराच्या पाणी पुरवठ्यावर आणखी एक संकट आलं आहे. उजनी ते सोलापूर जुन्या जलवाहिनीला मंगळवारी बाळे पुलाखाली आणि सहारा सिटीजवळ मोठी गळती लागली आहे. या कारणास्तव शहराचा पाणी पुरवठा एक दिवसानं पुढं गेल्याचं सार्वजनिक आरोग्य अभियंता तपन डंके यांनी सांगितलंय. उजनी पंपगृहातील वीज पुरवठा सतत खंडित होणं, टाकळी ते सोरेगाव जलवाहिनीला लागलेली गळती यामुळं शहराच्या निम्म्या भागात आठ दिवसांनंतर पाणी येत आहे. हे दिवस कमी करण्यासाठी तपन डंके यांनी मंगळवारी अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. त्यात बाळे येथे जलवाहिनी फुटल्याचा निरोप आला. ही गळती बंद करण्यासाठी उजनी पंपगृहातून पाणी उपसा बंद करावा लागला. पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी किमान अठरा तास लागणार आहेत. या काळात शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत राहणार आहे. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडून बाळे येथील आदिला नदीवर उड्डाणपूल उभारण्यासाठी खांब उभे करण्याचे काम सुरू आहे. हे काम करणाऱ्या ठेकेदारानं पाईपलाईनचं नुकसान केल्याचं पाणीपुरवठा विभागाचं म्हणणं आहे.